कळवण तालुक्यातील बोरदैवत येथील भूमिपुत्र पोलीस निरीक्षक देवेंद्र परशुराम चव्हाण यांना एक मे महाराष्ट्र दिनी त्यांनी पोलीस दलात बजावलेल्या उल्लेखनीय आणि विशेष कामगिरीबाबत पोलीस महासंचालक पदक प्रदान करून सन्मानित करण्यात आलं आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यासह राज्यातील सुमारे आठशे पोलीस अधिकारी व कर्मचारी यांना दिलेल्या विशेष सेवेबाबत सन्मानित करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक देवेंद्र परशुराम चव्हाण यांची नेमणूक खंडणी विरोधी पथक, गुन्हे शाखा, पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय येथे असताना त्यांनी मागील दोन वर्षांमध्ये सर्व प्रकारच्या कठीण गुन्ह्यांचा यशस्वीपणे शोध लावला आहे. त्यांना त्यांच्या एकूण अठरा वर्षांच्या सेवेमध्ये उत्कृष्ट कामगिरीबद्दल चारशे बहात्तर बक्षिसे व पंधरा प्रशस्तीपत्रक मिळालेले आहेत. त्यांच्या निष्कलंक व प्रशंसनीय सेवेबद्दल आणि सेवेचा अभिलेख उत्तम राखल्याबद्दल त्यांना सन दोन हजार चोवीससाठी पोलीस महासंचालक यांचे सन्मानचिन्ह प्रदान करण्यात आले आहे. पोलीस निरीक्षक देवेंद्र चव्हाण यांना कळवण सुरगाणा मतदारसंघाचे विद्यमान आमदार नितीन पवार, खासदार भास्कर भगरे, पदवीधर आमदार सत्यजित तांबे यासह तालुक्यातील मित्रपरिवार, पोलीस निरीक्षक राहुल पवार, विजय जाधव, राकेश हिरे, तुषार तुसाने यासह शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रातील विविध मान्यवरांकडून शुभेच्छा देण्यात आल्या आहेत. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी चेतन हिरे, कळवण. आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.